नमस्कार भावांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या गटपास झालेला आहे. गाडी सेमीसाठी पात्र. त्यावर गाडीचे ड्रायव्हर होते आपले सप्त हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना भूतकर ड्रायव्हर. मित्रांनो, आज हा मैदान कुठे चालू आहे आणि बब्याचा पैरा कोणासोबत आणि कोणत्या गटात पळाली आणि लाईव्ह प्रक्षेपण कोणतं आहे, तर हेच आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज जे मैदान चालू आहे नागोबा यात्रेनिमित्त, नागोबा यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान चालू आहे. या मैदानाचं नाव आहे नागोबा केसरी 2024 आणि मैदानाचं ठिकाण आहे मौजे म्हसवड येथे. मौजे म्हसवड येथे हे मैदान चालू आहे आणि मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण शर्यत अड्डा लाईव्ह, शर्यत अड्डा लाईव्हवर तुम्ही बघू शकता हे मैदान चालू आहे. तर मित्रांनो, आज बुलढाणा एक्सप्रेस बब्याची गाडी आपल्या नानांनी, विठ्ठल नाना भूतकर या ड्रायव्हरांनी गाडी आणली, चांगल्या रीतीने गटपास केलेला आहे आणि बब्याचा पायरा होता विरकरवाडीचा महबूब. विरकरवाडीचा महबूब आणि बब्या ही गाडी चांगल्या रीतीने गटपास झालेली आहे. चांगला सुट्टात निकाल घेतला होता आणि सेमीसाठी गाडी पात्र झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे आज नाना मैदानात आहेत, बब्या मैदानात आहेत आणि बब्याचा पायरा विरकरवाडीचा महबूब. तर मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये ही गाडी पळाली. गट क्रमांक 7मध्ये बब्या आणि महबूबची गाडी पळाली होती. तुम्ही शर्यत अड्डा लाईव्हवर जाऊन बघू शकताय. खूप चांगल्या रीतीने गाडी पळाली, गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर बब्या आणि विरकरवाडीच्या महबूबला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.